नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केला आहे का की पुराणामध्ये Hastar नावाचा राक्षस खरोखरच होता का, किंवा त्याचा पुराणामध्ये कुठे उल्लेख का नाही? Tumbbad या चित्रपटाचा केंद्रबिंदू असलेला हा Hastar कोण होता आणि त्याची कथा कशी आहे याचं उत्तर शोधण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात रापचे किडा. चला तर सुरू करूया या जबरदस्त प्रवासात हस्तरच्या पौराणिक आणि काल्पनिक दुनियेतून. Hastar हा Tumbbad चित्रपटात दाखवलेला एक अशुभ देवता किंवा राक्षस आहे. त्याचे अस्तित्व पुराणामध्ये का नाही हा मोठा प्रश्न आहे. हस्तरची कथा देवी पूर्तीच्या गर्भातून सुरू होते. देवीने हस्तरला सोने दिले, परंतु हस्तरची लोभवृत्ती इतकी प्रचंड होती की त्याचा सोने आणि अन्न दोन्ही हवं होतं. या लोभामुळे देवतांनी त्याच्यावर प्रहार केला आणि त्याला शाप दिला की त्याची पूजा कोणीही करणार नाही, त्याचं नाव कायमस्वरूपात पुसले जाईल. पण या चित्रपटात दाखवलेला Hastar खरोखरच अस्तित्वात होता का? उत्तर असं आहे की भारतीय पुराणामध्ये हस्तरचं कुठेही नाव सापडत नाही. मात्र हस्तरशी मिळतेजुळते काही संदर्भ ग्रीक आणि बायबलच्या कथांमध्ये आढळतात. उदाहरणार्थ, ग्रीक पुराणामध्ये क्रोनस नावाचा एक टायटन होता, जो गायादेवीच्या गर्भातून जन्माला आला आणि त्याने आपल्या स्वतःच्या मुलाविरुद्ध युद्ध केले. हाच कुटुंबातील संघर्ष हस्तरच्या कथेशी जुळतो. बायबलमध्ये मॅमन नावाची एक व्यक्ती आहे, जी संपत्तीचा देव मानली जाते. मॅमन हा लोभ निर्माण करणारा देव होता. त्याच्या संपत्तीच्या मोहात लोक अडकून जायचे, अगदी हस्तरप्रमाणेच. हस्तरच्या या काल्पनिक कथेमागे लोभ आणि लालसेचा संदेश आहे. त्याचा लोभामुळे तो शापित झाला आणि Tumbbad गावावर सतत पाऊस पडण्याचा शापही त्याच्याशी जोडला जातो. Tumbbad गाव खरंच अस्तित्वात आहे का? हे Ratanagiri जिल्ह्यातलं एक शांततामय गाव आहे, जिथं जगबुडे नदी वाहते. तुंबाडचे खोत ही कादंबरी आणि Tumbbad चित्रपट यात एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे एका कुटुंबाचा पिढ्यानपिढ्या चाललेला संघर्ष आणि लालसेमुळे मिळालेली शापित संपत्ती. Hastar हा केवळ एक पात्र नसून तो माणसाच्या अतिलोभाचं प्रतीक आहे. मित्रांनो, या कथेतून आपण खूप काही शिकायला मिळतं आणि ते म्हणजे लोभ कधीच पूर्ण होत नाही, तो फक्त आपल्याला शापित करतो.